नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता जर आपल्याला या वर्षी मिळवायचा असेल कापसाचं विक्रमी उत्पादन, तर कापसाच्या पिकामध्ये पहिली फवारणी करत असताना शंभर टक्के करा आता एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर या वर्षी आपल्याला मिळवायचे असेल कापसाचे विक्रमी उत्पादन, तर कापसाच्या विक्रमी उत्पादनासाठी कापसाच्या पिकामध्ये पहिली फवारणी करत असताना आता शंभर टक्के करा एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर. मग एकोणीस एकोणीस या विद्राव्य खतामध्ये कोण कोणते घटक आहेत, याचा वापर केल्यानं आपल्याला काय फायदा होणार, या विद्राव्य खताचा वापर का, कधी, किती आणि कसा करायचा, आणि या एकोणीस एकोणीस विद्राव्य खताचा वापर केल्यानंतर खरंच आपल्याला या वर्षी विक्रमी उत्पादन मिळणार काय, आणि एकोणीस एकोणीस या खताचा वापर करण्यासाठी एकूण आपल्याला किती आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे, या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, कापसाचं पीक ज्यावेळी पंचवीस ते तीस दिवसाचं असते त्यावेळी कापसाच्या पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या तिन्ही अन्न घटकांची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते. जर एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा विचार केला तर याच्यामध्ये एकोणीस टक्के आपल्याला नायट्रोजन दिसतंय, एकोणीस टक्के फॉस्फरस दिसतंय, एकोणीस टक्के पोटॅशियम दिसतंय. काही जण म्हणतील सर आम्ही डीएपीचा पहिला डोस दिलाय, सर आम्ही वीस वीस झिरो तेराचा पहिला डोस दिलाय, कोणी म्हणेल दहा सव्वीस सव्वीसचा डोस आमचा देऊन झालेला आहे.
पण लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जमिनीमधून दिला जाणारा खताचा डोस हा त्या ठिकाणी त्या पिकाला उपलब्ध होण्यासाठी कमीत कमी पंचेचाळीस ते साठ दिवसांचा अवधी लागत असतो. म्हणजे आणखीन तुम्ही जर विचार केला की तुम्ही कापसाची लागवड करत असताना हा खताचा डोस दिला असेल तर कमीत कमी दीड ते दोन महिने लागतील, तोपर्यंत आपल्या कापसाची वाढ खुंटणार का नाही? शंभर टक्के. मग अशा परिस्थितीत उपाय म्हणून जेव्हा तुम्ही कापसाच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी घेणार तर त्या फवारणीमध्ये एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे. हा खत मित्रांनो कशाच्या माध्यमातून जातो तर हा खत जातो मित्रांनो हवेच्या माध्यमातून. कारण आपण काय करतो मित्रांनो, पंधरा ते वीस लिटरच्या पंपाला या ठिकाणी ऐंशी ते शंभर ग्राम पर्यंत या ठिकाणी एकोणीस एकोणीस असणार त्या ठिकाणी खत घेतो, पाण्यात मिसळतो, त्याचा स्प्रे करतो मित्रांनो. म्हणजे एकराला आपल्याला जास्तीत जास्त एका किलोचा या ठिकाणी पाऊच लागू शकतो. आता होतंय कसं बघा, ज्यावेळेस आपण ही फवारणी करू मित्रांनो, ही फवारणी केल्यापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्या पिकाला त्या ठिकाणी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम उपलब्ध होतंय. आणि मला सांगा, आपल्या असणाऱ्या कापसाच्या पिकाच्या असणाऱ्या वाढीसाठी हा अनुकूल घटक आहे का नाही? यामुळं आपल्या कापसाच्या पिकाची पानाची व सोबतच फांद्याची व पांढऱ्या मुळांची वाढ जोमदार होते आणि ज्यामुळं मित्रांनो विक्रमी उत्पादन मिळवण्याचा आपला मार्ग या ठिकाणी होतो मोकळा. लक्षात घ्या, खर्चाचा विचार केला तर एका किलोचा पाऊस मिळतो एकशे वीस ते दीडशे रुपयाला. हा एकराचा खर्च मित्रांनो, खर्च काही जास्त नाही, आर्थिक भुर्दंड जास्त नाही. लक्षात घ्या, आपल्याकडे चार पाच एकर शेती असेल कापसाची तर आपण काय करा, चार पाच किलोची म्हणजे पाच किलोची बॅगच आणा. नाहीतर आपण जर त्या ठिकाणी काही मित्रांनी एकत्र येऊन जर पंचवीस किलोची बॅग आणली तर आणखीन आपल्याला हे खत स्वस्त मिळू शकते. विचार करून बघा मित्रांनो, कारण विचारच आपल्याला त्या ठिकाणी सर्वात शेवटी साथ देत असतो. म्हणून मित्रांनो, यंदा जर कापसाचं रेकॉर्ड विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर विनंती करतो मित्रांनो आपल्याला की आपण कापसाच्या पहिल्या फवारणीत त्या ठिकाणी शंभर टक्के एकोणीस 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 या विद्राव्य खताचा आवर्जून वापर करावा. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे? आजपर्यंत तुम्ही एकोणीस एकोणीसचा वापर केला अथवा नाही, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.